तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय हॉटेल वृंदावनला. हो, हॉटेल वृंदावनला आलोय त्यांच्या इथलं डिलिशियस फूड आहे ना ते टेस्ट करण्यासाठी. त्यांच्या इथं भेटणारं डिलिशियस फूड, त्यांच्या इथल्या फूडची जी क्वालिटी आणि क्वांटिटी ती कशी आहे ती बघण्यासाठी आज मी इथं आलोय. त्यांच्या हॉटेलला आल्यानंतर मला एवढं तर समजलं की यांच्या इथं भेटणारं फूड आहे ना, हे जे त्यांच्या इथं जे जेवण वगैरे भेटतं त्याची चर्चा आहे ना अख्ख्या साताऱ्यात आहे. आणि आज त्याच्यासाठीच आपण इथं आलोय. आता हॉटेलच्या आतमध्ये जाऊन बघूया त्यांच्या इथं कोणकोणतं फूड भेटतंय, त्यातल्या त्यात त्यांच्या इथं काय काय स्पेशल आहे आणि त्यांच्या इथं झणझणीत अशा आता लागलेल्या ऑफर त्या पण काय आहेत ते सगळं बघून काढूया आणि त्याची टेस्ट कशी आहे त्या फूडची ती मी तुम्हाला सांगतो. वेळ न घालवता आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे काय कबाब आहे काय? कबाब. त्याला तुम्ही काय लावलंय ते? क्या लगा है उसको? हा
मसाला
मसाला. Okay okay.
Chicken thali बनाने जा रहे हैं हम. पहला ऑयल डाला और garlic chopping, garlic paste, ginger garlic paste, मिर्ची पेस्ट, ये जा रहा है मसाला कांदा, ये जा रहा है नारियल का ग्रेवी, कड़ी पत्ता, मिर्ची पाउडर कलर के लिए, कांदा मसाला, जीरा पाउडर, किचन की चिकन मसाला, गरम मसाला, खोपरे पाउडर,
ये सब मसाले मिक्स होएगा.
जी, ये अब सब मसाला को भुजा जाएगा और ये डालेंगे गरम पानी.
गरम पाणी.
ये डाल रहे चिकन.
तर सातारकर, आपण हॉटेल वृंदावन स्पेशल स्टार्टर मध्ये आता आपण मस्त असं कबाब मागवलंय. आता ते आपल्या समोर कबाब लागले, बघता क्षणी त्याच्यावर प्रेम होईल असं ते कबाब आहे. आता आपण त्याची टेस्ट आहे ना ती करून बघू, नक्की कबाब मध्ये काय टेस्ट आहे, सातारकरांना आवडते असं झणझणीत आहे का नाही ते, आणि त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी कशी आहे ते आता आपण टेस्ट करून बघू. मस्त आता आपल्याला हे सगळं आपल्या समोर कबाब लागले, टेस्ट करून बघूया. डिलिशियस, म्हणजे एकदम असं खाल्ल्यानंतर त्याच्याबरोबर असं प्रेम होऊन जाईल आणि बघता क्षणी त्या प्लेटवर प्रेम होऊन जाईल अशी ती डिश आहे. कबाब एक नंबर आहे, असं डिलिशियस आणि टेस्टी, तुम्हाला आवडेल असंच आहे ते. मस्त आता आम्ही सगळी डिश आहे ना टेस्ट करून बघतो, सगळे संपवतो आणि त्यानंतर आता आपण chicken thali मागवली ते आपल्या समोर लागेल, त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो.
जसं आपलं स्टार्टर अर्ध निम्म संपून झालं, त्यानंतर आता आपल्या समोर आहे ना आपली जी चिकन स्पेशल थाळी आहे ना ती लागली आहे. वृंदावन स्पेशल चिकन थाळी ते आता आपण मागवले. त्यामध्ये बघायला गेलं तर गरमागरम दोन रोट्या, त्याच्या साईडला आपल्याला असं मसालेदार एकदम झणझणीत चिकन, त्याच्या साईडला कट केलेलं अंड, अंडा मसाला म्हणतात बहुतेक त्याला, साईडला आळणी, बाजूला राईस, कांदा, लिंबू आणि आपला जो टोमॅटो आहे ना तो आहे. आता आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती म्हणजे ही थाळी बघता क्षणी तुम्हाला मागाशी म्हणलो ना की त्यावर प्रेम होईल अशी ती थाळी आहे. पण आता आपण त्या थाळीवर जे प्रेम होतंय ते जी टेस्ट कशी आहे ते बघून तुम्हाला मी सांगतो त्याची टेस्ट कशी आहे. गरमागरम अशी रोटी आणि आता आपण ते टेस्ट करून बघू. सुरुवात सातारकरांचा आवडता झणझणीत रस्सा, म्हणजे आता आपण ते रस्सा टाईप नाही ते काय म्हणतात मसाला आहे, मसाला चिकन आपण ते ट्राय करूया. टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. हे बघा असं झणझणीत लाल लाल भडक सातारकरांची आवड. टोमॅटो, सातारकरांना जे म्हणजे रांगडी खायची सवय लागल्या त्यामध्ये चिकन, मटन, झणझणीत अंडी, मच्छी हे सगळं येत असते. आणि त्याचबरोबर तुम्ही जर असं डिलिशियस फूड टेस्ट करायचं म्हणलं ना तर हॉटेल वृंदावन, अहो खरंच क्वालिटी जेवण आहे. म्हणजे पहिली बाईट घेतली तेव्हा हे असं झणझणीत स्पेशल आपलं आवडतं चिकन, त्याला करताना त्यांनी जी त्याच्यावर प्रेम केले, अहो खरंच एक नंबर आहे. झणझणीत क्वांटिटी आणि क्वालिटीसाठी एक नंबर अशी थाळी यांच्या इथं भेटते. यांच्या इथं बऱ्याच ऑफर आहेत, त्या मी आपल्या शॉर्ट रील मध्ये पण सांगणार आहे आणि व्हिडिओच्या कॅप्शन मध्ये खाली पण तुम्हाला दिलेलं आहे. नक्की यांच्या इथं या, यांच्या इथल्या ऑफरचा लाभ घ्या आणि यांच्या इथली जी डिलिशियस थाळी आहे ना ते एकदा ट्राय करा. आता बाजूला ते कट केलेला अंडा आहे ते पण आपण टेस्ट करून बघू त्याची टेस्ट कशी आहे. झणझणीत असं ते अंडा आहे, अंडा मसाला म्हणतात त्याला, लाजवाब झणझणीत आयनी.
खरंच एक नंबर थाळी आहे. नक्की या आपल्या हॉटेल वृंदावनला व्हिजिट करा. त्यांच्या इथं भेटणारे एवढं सगळं डिलिशियस फूड एकदा ट्राय करा आणि त्यांच्या इथलं फूड टेस्ट साठी कसं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, यांच्या हॉटेलचा पत्ता पण एकदम सोपा आहे. आपल्या निसरायत आला, निसरायापासून NH 4 highway लगत खोडद फाटा, तिथंच आपलं हॉटेल वृंदावन आहे. नक्की या, त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे झणझणीत फूड आहे ना ते टेस्ट करा. ते टेस्ट साठी कसं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद.